मैत्रिणींनो, महाराष्ट्रीयन परंपरेत नवरीला वेगवेगळ्या प्रकारचे दागिने घालण्याची परंपरा आहे. त्यामध्ये आपण जे दागिने बघत आहोत तो आजचा दागिना आहे गहू तोडे. गहू तोडे याला का म्हणतात, तर याच्यावर जे नक्षीकाम केलेलं आहे ते गव्हाच्या आकाराने आहे किंवा गव्हाच्या आकाराला धरून हे नक्षीकाम केलेलं आहे, म्हणून याला गहू तोडे म्हणून म्हटलं जातं. गहू तोड्यांचा एक अर्थ असा सुद्धा आहे की सौभाग्यवतीला भरभरून असा आशीर्वाद आणि धनधान्याने समृद्ध असं जीवन जगता यावं म्हणून हा दागिन्यांचा वापर केला जातो. आणि वेगवेगळ्या धान्याचे प्रतीक म्हणून सुद्धा या दागिन्यांवर ठशी काम केलेले असते. अशा प्रकारच्या वेगवेगळ्या दागिन्यांची आपण माहिती या चॅनलच्या माध्यमानं करून घेण्याचा प्रयत्न करू. जर तुम्हाला अशीच माहिती आणखी वेगळ्या दागिन्यांची जाणून घ्यायचं असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबत बेल आयकॉन पण क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून मी असा नवीन कोणताही व्हिडिओ घेऊन आले तर तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तर हा गहू तोडे दागिना आवडला असेल तर नक्की स्क्रीनशॉट घेऊन ठेवा.